दरम्यान मुख्यमंत्री माझी लाडकी बहीण योजना ही सध्या योजना चर्चेत आहे, कारण विरोधकांकडून सातत्यानं या योजनेवर टीका केली जाते आणि सत्ताधाऱ्यांकडून ही योजना कधीही बंद होणार नाही असं प्रत्युत्तर दिलं जात आहे, ठणकावून सांगितलं जात आहे. मात्र याच लाडकी बहिणीच्या नावे बनावट खाती सुद्धा बनवण्यात आलेली आहेत. सायबर गुन्ह्यांसाठी वापर करणाऱ्यांचा पर्दाफाश करण्यात आलेला आहे. त्याचबरोबर चार जू चार जण अटकेत आहेत, तर सूत्रधार अद्यापही फरार असल्याची माहिती समोर येते. लाडकी बहीण योजनेच्या नावानं सर्वसामान्य नागरिकांची बँक खाती तयार करून त्यांचा सायबर गुन्ह्यांसाठी वापर करणाऱ्या टोळीचा छडा लावण्यात पोलिसांना यश आलंय. या प्रकरणात जुहू पोलिसांनी आतापर्यंत चार जणांना अटक केली आहे. विशेष म्हणजे या प्रकरणाचा मुख्य सूत्रधार जो प्रतीक पटेल आहे तो फरार आहे. आणि या संदर्भात अधिकची माहिती देत आहेत आमचे प्रतिनिधी अक्षय मावळे. अक्षय, या संदर्भातला अधिकचा तपशील.
नक्कीच प्रज्ञा, आपण जर बघितलं तर मुख्यमंत्री लाडकी बहीण योजना ही महिलांसाठी अंमलात आणण्यात आली होती. मात्र ही जी योजना ही महिलांसाठी जरी असली तरी मात्र या संपूर्ण योजनेसाठी जी आहे ती अनेक जी पुर खाती जी आहे ती खाती खाती पुरुषांच्या नावे असल्याची जी धक्कादायक माहिती आहे ती पुढे आलेली आहे. आणि महत्त्वाचं म्हणजे या संपूर्ण प्रकरणामध्ये जे सायबर गुन्ह्यांसाठी वापर करणारा जो टोळी आहे त्या टोळीचा देखील छडा लावण्यात आता पोलिसांना यश आलेलं आहे.
जी
महत्त्वाचं जर आपण बघितलं तर या टोळीचा जो मुख्य सूत्रधार आहे प्रतीक पटेल हा गुजरातमधील असल्याची जी प्राथमिक माहिती आहे तो ती माहिती पुढे आलेली आहे.
जी
मात्र सध्या तो फरार आहे. पोलिसांकडून देखील याचा शोध घेतला जातोय. मात्र या संपूर्ण प्रकरणात मुंबईतल्या जुहू पोलिसांनी आतापर्यंत चार जणांना अटक केलेली आहे.
जी
मात्र ज्यावेळी जो मुख्य सूत्रधार प्रतीक पटेल आहे याला अटक केल्यानंतर त्याच्याकडून काय नेमकी या संदर्भात माहिती पुढे येते हे आता बघावं लागणार आहे.
जी जी धन्यवाद अक्षय तुम्ही दिलेल्या माहितीसाठी.